सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
हॅलो मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच काळानंतर मी आपल्या समोर आलेलो आहे. पवित्र महिना रमजान सुरू आहे. या दरम्यान तरी मला असं वाटलं काहीतरी संदेश आपण देऊ इच्छितो आहे. मित्रांनो, कॅन्सर रुग्णासाठी शासनाच्या योजनाची माहिती आणि खाजगी रुग्णालयाबद्दल समस्या जनजागृती करणे हे अत्यंत महत्वाचे आहे. या संदर्भात आपण खालीलप्रमाणे संदेश गरजू रुग्णापर्यंत पोहोचवण्यासाठी Arogya Jagruti असोसिएट तर्फे कॅन्सरमुक्त समाज, कॅन्सरमुक्त महाराष्ट्र या अभियानांतर्गत काही माहिती देऊ इच्छितो आहे. मित्र हो, आयुष्य शासनाच्या योजना याची जनजागृती होणे खूपच गरजेचे आहे आणि ते आपलं कर्तव्य आहे आणि दायित्व आहे. यासाठी सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रातील, त्याचबरोबर पत्रकारांची पण एक जबाबदारी आहे. शासनाच्या योजना या इतक्या भरपूर असतात, परंतु आपल्याला त्याची माहिती नसल्यामुळे त्यापासून आपण वंचित असतो. कॅन्सर रुग्ण हा आज खूप भयानक आजाराला तोंड देत आहे, त्याची फाईट करत आहे. आम्ही त्याला कॅन्सर फायटर असे म्हणतो. कॅन्सर फायटरला त्यांच्या रुग्णाच्या नातेवाईकांना पण माहिती असणं आवश्यक आहे की यांना उपचारासाठी शासनाच्या खूप योजना आहे. काही स्थानिक संस्था पण या रुग्णासाठी मदत करत असतात. जसं आयुष्यमान भारत योजना, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, या योजना अंतर्गत कॅन्सर रुग्णाच्या उपचारासाठी पूर्ण रक्कम दिली जाते. प्रधानमंत्री राष्ट्रीय सहाय्यता निधी आर्थिक दुर्बल रुग्णासाठी उपचारामध्ये मदत दिली जाते. त्याचबरोबर राज्यस्तरीय मदत पण दिली जाते आहे. टाटा ट्रस्टच्या माध्यमातून अन्य सोयी संस्था मोफत उपचार व आर्थिक सहाय्यता पुरवण्याचा प्रयत्न करत असतात. मित्र हो, रुग्णांनी व त्यांच्या कुटुंबा कुटुंबांनी या योजनाची माहिती पूर्ववत घेणे आवश्यक आहे, तरच आपण रुग्णावर योजनाचा लाभ घेऊन रुग्णांना उपचार देऊ शकतो. खासा मुद्दा रुग्णांना सध्याला भेडसावत आहे ते खाजगी रुग्णालयामध्ये येणाऱ्या समस्या यावर उपचार उपाय कसं मिळाला हवे.
कारण उच्च खर्च व पारदर्शकतेचा अभाव, अनेक रुग्णालय उपचारासाठी जास्त शुल्क आकारतात अशी रुग्ण रुग्णाच्या नातेवाईकाची नेहमी तक्रार असते. इन्शुरन्स कंपन्या पण आहे, त्या पण कॅन्सर रुग्णासाठी उपचारासाठी मदत करत असतात, ती पण आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. जर आपल्याला हा दुरुपयोग टाळायचा असेल त्यासाठी स्वतः सतर्क राहणं आवश्यक आहे. काही रुग्णालय अनावश्यक चाचण्या, उपचार सुचवतात, दुसऱ्या तज्ज्ञाचे मत म्हणजे सेकंड ओपिनियन घ्यावे असं सुचवतात. हो मित्रांनो, हे जरुरी आहे, सेकंड ओपिनियन घेणं जरुरी आहे, पण हे कितपत योग्य आहे हे आपण जर आपल्या रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकांनी एकत्र येऊन त्यावर विचारमर्श करून जर आपण सेकंड ओपिनियन घेतलं तर आपण होणारा अनर्थ खर्च जो आपण टाळू शकतो. त्याचबरोबर रुग्णांनी त्यांच्या नातेवाईकांनी जर जागृत राहून योग्य माहिती मिळवा मिळवावी आणि आर्थिक फसवणूक टाळावी. एकत्रित लढा खूप महत्वाचा आहे. रुग्ण आणि कुटुंबियांनी गट तयार करावा आणि आपल्या अनुभवाची देवाणघेवाण करावी. जसं एका रुग्णाला एका रुग्णालयाचं रुग्णालयाची बद्दल माहिती मिळाली, तिथं उपचार मोफत मिळत आहे, उपचार चांगल्या पद्धतीने दिला जात आहे, व्यवस्थित उपचार होतोय, डॉक्टर व्यवस्थित सांगताय, अशा विचाराची देवाणघेवाण जर आपण केली तर गरजू रुग्णांना याचा नक्कीच फायदा होईल. यासाठी समाज समाजातील स्वयंसेवी संस्था, आरोग्य कार्यकर्त्यांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. शासनाचे शासनाने अधिक सुविधा पुरवाव्यात यासाठी जनतेची मागणी शासनापर्यंत पोहोचवणे हे सामाजिक कार्यकर्त्याची आहे. कॅन्सरवर मात करण्यासाठी जर आपण योजनाचा पुरेपूर फायदा घेतला तरच आपण कॅन्सरमुक्त समाज आणि कॅन्सरमुक्त महाराष्ट्र पूर्ण करू शकतो. याकरता आपल्यासारख्या दानशूर व्यक्ती आणि माहिती देणाऱ्या कार्यकर्त्याची आवश्यकता आहे. सर्वात महत्त्वाचा दुसरा मुद्दा आमचा आहे असा आहे का रुग्णाला खूप अडचणी येतात, त्यावर आपण व्यवस्थित पुढच्या एपिसोडमध्ये बोलूया. तरी पण आम्ही सांगू इच्छितोय का आपल्या रुग्णाला रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येणाऱ्या कोणकोणत्या अडचणी असतात या आपण स्वतःहून पुढे याव्या, किंवा उपचार घेत असताना रुग्णांना कोणता त्रास होतो त्या त्रासाबद्दल आपण जर देवाणघेवाण केली तर नक्कीच दुसऱ्यांना पण याचा लाभ मिळू शकतो. काही रुग्ण व्यवस्थित ठणठणीत उपचार घेऊन केमो असो किंवा रेडिएशन असो किंवा ऑपरेशन असो, हे सर्व करून सुद्धा आपलं पूर्ण आयुष्य चांगल्या पद्धतीने जगत आहे. असे रुग्ण कोणते नियम पाळत आहेत, हे कसे उपचार घेत आहे, यांना कोणत्या रुग्णालयात उपचार मिळालेला आहे याची शहानिशा करणं पण आवश्यक आहे. काही रुग्णांना छोटे छोटे गोष्टी असतात, जसं राशन कार्ड.
आता आमच्याकडे काही मुद्दे अशा येतात, काही लोक फोनवर विचारतात, साहेब आमच्याकडे राशन कार्ड नाहीये, उपचार मिळेल का? ही साधी गोष्ट आहे, साधा प्रश्न आहे. या प्रश्नाचे शासनाने दोनच निकष ठेवलेले आहे. कोणत्याही रुग्णालयात आपल्याला जिथे महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालय अंतर्गत योजना अंतर्गत उपचार दिला जातो त्या रुग्णालयाला या योजना घेण्यासाठी ration card original ration card original आणि आधार कार्ड हे महत्वाचे आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्व त्यामध्ये पण एक दुसरा मुद्दा आहे, राशन कार्डवरती नाव वेगळं असतं आणि आधार कार्डवर नाव वेगळं असतं. काहीतरी मागे पुढे केलेलं असते, मध्ये ते मॅच होत नाही आणि यामुळे आपण महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना असो किंवा शासनाच्या कोणत्याही योजना असो यापासून वंचित राहतो आणि विनाकारण आपण रुग्णालय, रुग्णालयाचे संचालक किंवा आरोग्य मित्राशी वाद घालतो. असे न करता जर आपण आपल्या कागदपत्राची शहानिशा करून व्यवस्थित करून घेतले तर आपण नक्कीच उपचारापासून वंचित राहणार नाही. मित्र, आम्हाला आजच्या एपिसोडमध्ये इथंच थांबावं लागेल. आमची एकच विनंती आहे का आपल्याला जो ज्या पण अडचणी येत असेल ते आमच्यापर्यंत लेखी किंवा आमच्यापर्यंत आमच्या कार्यालयापर्यंत येऊन सांगावे, जेणेकरून आम्ही त्यावर निर्णय घेण्यासाठी योग्य राहील. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है. आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं. यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है. यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है. हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं. दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं. हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है. पेशेंट केयर गिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है. हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है. हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों. साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं. साथ में हम बदलाव ला सकते हैं.
Arogya Jagruti.